हुशार कावळा एक होता कावळा कोळसा जसा काळा काळा नजर त्याची चोईकडे मांडकरी इकडे तिकडे एकदा काय झाले त्याला लागली खूप भूक त्याने खाल्लेही खूप खूप पण पाणी नव्हते प्यायला शोधून शोधून दमला इतक्यात त्याला दिसली घागर गेला तिकडे भरभर उडून बसला घागरीवर पाणी होते तळाशी त्याची चोच पोचावी कशी पाणी चोचीत येईना काय करावे कळेना कावळा विचार करत राहिला पाणी तर प्यायला हवे मग उपाय शोधायलाच हवा तो उपाय शोधू लागला उपाय काही सुचला नाही पण तो निराश झाला नाही कावळा उपाय शोधत राहिला विचार करत बसून राहिला एकच प्रश्न त्याला पडला काय करावे बरे आता बघू लागला इकडे तिकडे त्याला दिसले काही खडे मग एक उपाय सुचला पंख पसरून उडाला त्याने एक खडा आणला पटकन तो घागरीत टाकला डुपकण वाजले काय गंमत पाणी वर उडाले खड्यांमागून मागून खडे आणले भराभर घागरीत टाकले पाणीवर चढत गेले चोचीपर्यंत पाणी आले त्याला खूप खूप आनंद झाला तो पोटभर पाणी प्याला होशारीचा लाभ झाला अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद